जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. सुख जवळी मुखापाशी असताने घे अहर्निशी, भव निर्दाळन नाम विठ्ठल विठ्ठल नासी नाम. सुखाचे शेजार करू का नावडे घर, तुका म्हणे ठेवा का हा न करीची बरवा. मुखापाशी हरीचे नाम आहे, मग ते अहर्निशी का घेत नाहीस? अनेक प्रकारच्या कामनांचा नाश करणारे हे आहे. विठ्ठल नाम हे संसार नीरस करते. नामाचे करणे ह्याला का आवडत नाही? तुकाराम महाराज म्हणतात, हरिनामाचा ठेवा जवळ करून घेते, ते तू का करत नाहीस? जय जय राम कृष्ण हरी.